अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माऊलीचा हा संदेश जर तुम्ही उघडला आहे तर संपूर्ण ऐकून घ्या, कारण देव स्वामी माऊली तुमच्यापर्यंत येणे म्हणजे तुमच्यासाठी भाग्याचे लक्षण आहे. आज जो कोणी हा स्वामी संदेश मनपूर्वक श्रद्धेने जो कोणी स्वामी माऊलींचा भक्त ऐकेल त्याच्या आयुष्यात अद्भुत चमत्कार घडण्याची सुरुवात अगदी या क्षणापासून होऊ लागेल. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, ज्या क्षणाला तू हा संदेश ऐकशील तेव्हा दूरवर माझे कार्य तुझ्यासाठी सुरू झालेले असेल. बाळा, तुझ्या जीवनातील त्या चिंता, क्लेश, दुःख आणि संताप दूर करण्यासाठी मी आज तुझ्यापुढे माऊली रूपात आलो आहे. मी तुला माझ्या मायेने, आशीर्वादाने ते सर्वच काही चमत्कार देणार आहे ज्यासाठी तू प्रयत्नशील आहेस. तू जे प्रयत्न करतोस त्यात यश साधण्यासाठी तू माझी प्रार्थना वारंवार करत आहेस. होय, मी तुझी प्रार्थना ऐकत आहे. तुझ्यासाठी आज माझा हा दिव्य संदेश शेवटपर्यंत ऐकत राहा, कारण तुम्ही तुमच्या आयुष्यात चांगुलपणाने भरून जावे, चांगले कर्म करावे आणि चांगल्या मनस्थितीने ते सर्व काही कर्म पूर्ण करावे असा आशीर्वाद मी तुम्हाला देत आहे. कित्येक लोक यावेळेस काही गोष्टी करतात पण ते मनात असमाधानी असतात आणि कोणतेही कर्म त्यांना आवडत नाही. पण ज्याला जे काही कर्म प्राप्त आहे ती ईश्वराची देण मानून ज्यांनी ते कर्म पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे तोच यशस्वी होणार आहे. तुम्हीही जर मनाने समाधानी असाल आणि देवाकडे येताना ते सर्व काही कर्म स्वीकार करत असाल, त्याबद्दल तुमची नाराजी व्यक्त करत नसाल तर देवाने तुम्हाला दिलेल्या प्रत्येक कर्मातून तुम्ही यशस्वी ठरू शकता. देव म्हणतात, मला माहीत आहे की कित्येकदा तुला काही कठीण सामना करावा लागतो, खूप काही कठीण गोष्टी तुझ्या पुढे असतात, तू नाराज असतोस आणि तुला पाहिजे तसे यश मिळत नाही, म्हणून खूप काही मनाला तुझ्या वेदनाही सहन कराव्या लागतात. पण आज मात्र तुझा देव तुझ्यापुढे माऊली रूपात येऊन तुझ्या त्या सर्व काही समस्यांचा निराकरण करणारा देव आहे. जर तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घेतलास तर तुझ्यासाठी अद्भुत चमत्काराने भरलेले आशीर्वाद येतील. माझ्या प्रिय बाळा, आज मी तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी तुझ्यापर्यंत आलो आहे.
तुम्ही तुमच्या आयुष्यात ते सर्व करावे जी तुमची इच्छा आहे. मला माहीत आहे त्यात काहीही वाईट नाही, कारण ते तुम्ही कर्माच्या स्वरूपात प्राप्त केले आहे. जर तुम्ही ते कर्म करण्यास उत्सुक असाल तर देव तुम्हाला आशीर्वादित करतो आणि तुमच्या समस्या सोडवण्यासाठी तुम्हाला आशीर्वाद प्रदान करतो. कधीही तुमच्या आयुष्यात त्या वेदना, दुःख आणि त्रास होणार नाहीत, कारण तुम्ही आता त्या आशीर्वादाने परिपूर्ण केल्या जात आहात. तुमच्या कार्यांच्या सीमा वाढवल्या जात आहे. कर्म करत राहा, कारण त्या कर्मातून मिळणारे हे फळ तुम्हाला आनंददायक ठरणार आहे. कधीही अकर्मी होऊ नका. जे कोणी आपल्या कर्मापासून लांब जाऊ इच्छितात त्यांना तो आनंद प्राप्त होत नाही, त्यांना तो विजय अनुभवता येत नाही. म्हणून आपल्या कर्मात विजय मिळवण्यासाठी प्रत्येकदा प्रत्येक दिवशी प्रयत्न करत राहा, कारण तुमचा देव तुमच्या सोबतीला आहे आणि तुम्ही ते यश प्राप्त करावे यासाठी तुमच्यासाठी नवनवीन संधी चालून येत आहे. तुम्ही जर कुठली संधी प्राप्त करू इच्छित आहात, काही त्याबद्दल विचार करत आहात की तुम्हाला ते प्राप्त व्हावे ज्यामुळे तुम्हाला आंतरिक आनंद प्राप्त व्हावा, त्यासोबत तुमची आर्थिक प्रगती व्हावी असेल असे वाटत असताना तुम्ही ते प्रयत्न निरंतर करणे सुरू करा, कारण त्या प्रयत्नातून मोठे यश प्राप्त होणारे आशीर्वाद मिळतील. तुम्ही तुमच्या चुकांना दुरुस्त करूनच पुढे जावे. देव म्हणतात, कधी कधी मी तुझ्या चुकांना क्षमा देखील करतो, पण पुन्हा पुन्हा तू त्या चुका करू नये असे मी तुला या संदेशातून सांगू इच्छितो. माझ्या प्रिय बाळा, जर चुकांना दुर्लक्षित केले तर पुन्हा पुन्हा तुला त्या चुकांचा आणि त्या खालीपणाचा सामना करावा लागू शकतो. तू जर तुझ्या कार्यात निपुणतेने पुढे गेलास तर प्रत्येक दिवस तुझ्यासाठी काहीतरी नवीन शिकवण्यासारखा असेल. देव तुम्हाला तेव्हाच आशीर्वाद प्रदान करतात जेव्हा तुम्ही मनपूर्वक ते कार्य करता. देवाचे आशीर्वाद हे खोलपर्यंत तुमच्या आयुष्यावर कार्य करतात. तुम्ही ज्या समस्यांचा सामना आज करत आहात त्या समस्यांना इतकेही मोठे मानू नका, कारण तुमचा देव मोठा आहे. तुमच्या देवावर तुमचे प्रेम आहे आणि जर असेल, विश्वास असेल तर आत्ताच लिहा, माझ्या देवावर माझे प्रेम आहे, माझ्या देवावर माझा विश्वास आहे.
देव म्हणतात, तू कुठल्याही सीमेत बांधून राहू नकोस असे तुला वाटू शकते. मला माहीत आहे की जेव्हा सीमा येतात तेव्हा त्या तुला कधी पटतात तर कधी पटत नाहीत. तुला असे वाटते की ते सर्व काही मी करावे, ते सर्व काही मी मिळवावे, पण काही सीमा प्रत्येक गोष्टीच्या आहेत. देव म्हणतात, अरे माझ्या प्रिय बाळा, तुझ्यावर माझे लक्ष केंद्रित आहे. तू जे काही कर्म करतोस त्यातून तुला भरघोस यश मिळणार आहे. तुमच्या वेदना, दुःख, ताण तणाव आणि तुमच्या आरोग्याच्या काही किरकोळ समस्या या कधी काळी नष्टही होतील, पण तुमच्या मनाला तुम्ही ज्या वेदना होऊ देता त्या होऊ देऊ नका, कारण मी तुमच्या मनात आहे. जर तुम्ही तुमच्या देवाला आनंदित ठेवू इच्छिता तर तुमच्या मनालाही आनंदित ठेवण्याचा प्रयत्न करा. नामस्मरण जितके वेळा कराल तितके वेळा तुम्ही मला स्वतःजवळ प्राप्त कराल. मला माहीत आहे की या चोवीस तासात तुम्ही काहीतरी अनुभव करू इच्छिता, तुम्ही माझे दर्शनही इच्छिता, मग तुम्ही केलेले नामस्मरण विफळ होणार नाही. तुम्ही केलेले माझ्यावर श्रद्धा आणि विश्वासाने जे काही मागणे आहे ते तुम्हाला अवश्य योग्य वेळेवर प्राप्त होईल. तुमच्या समस्यांचा अंत करण्यात येत आहे. तुम्ही फक्त वाट पहा आणि विश्वास ठेवा, कारण ते सर्व काही घडेल जे तुम्हाला हवे आहे. तुमच्या मार्गात येणारे अडथळे दूर करण्यात येत आहेत. तुम्ही फक्त निश्चिंत असावे. देवाचे स्मरण करत असताना आपल्या कर्मात पुढे जावे. देव तुम्हाला आशीर्वादासह चमत्कार आणि अशा काही गोष्टी प्रदान करणार आहेत ज्यात तुमच्यासाठी काही भेटवस्तू, काही आनंद देण्यात येणार आहे. जे कोणी विश्वासाने हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ऐकत आहे त्यांच्यावर देवाची ती निरंतर कृपा राहील आणि त्यामुळे ते सर्व काही आनंद प्राप्त करतील. तुम्ही तुमच्या समस्यांना विसरा, कारण देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तिथेच ऐकल्या जात आहे जिथे देवाचे भक्त ते ऐकू इच्छितात. त्यांच्या मनावर सकारात्मक परिणाम करणारा हा संदेश जर तुम्ही उघडला आहे तर तुम्ही भाग्यशाली बाळ आहात, कारण देवांनी, स्वामींनी तुमची निवड करून तुम्हाला हा संदेश दिला आहे. तुम्ही भाग्याने परिपूर्ण आहात. तुमचे कर्जे संपेल, तुम्हाला अनुभव येईल आणि तुम्ही अधिक सुख, संपन्नता आणि आनंदाने परिपूर्ण व्हाल. स्वामी माऊलीचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी होय देवा आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. तुम्ही अद्भुत शक्तीने भरल्या जाल, जी शक्ती स्वामींची आहे. स्वामी माऊली कृपाळू आणि दयाळू आहेत. तुमच्या समस्या संपतील. विश्वास असल्यास होय देवा टाईप करा. तुम्ही एका आश्चर्यकारक आनंदाने भरल्या जाल. स्वामी माऊलीचा दिव्य पवित्र संदेश लाईक करा. तुमच्या प्रियजनांना शेअर केल्यास तुम्ही पुण्याचे भाग्यवान ठराल. स्वामी माऊलीचा हा संदेश जर तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुख, समाधान, आरोग्य आणि आनंदाने परिपूर्ण ठेवत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.